किनवट तालुक्यातील पळशी ग्रामपंचायत कार्यालयाअंतर्गत स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत पळशी येथे दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, पंचायत समिती किनवटचे गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, सहाय्यक गटविकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समितीचे विस्तार अधिकारी वसंत वाघमारे यांच्या पुढाकारातून मौजे पळशी येथे स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत गाव स्वच्छता करण्यात आली. एम एस पी एम शैक्षणिक संकुलातील विद्यार्थ्यांनी पळशी गावात स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यासाठी प्रभात फेरी काढण्यात आली. गाव स्वच्छ राखण्यासाठी आम्ही गावकरी मदत करतो अशी ग्रामस्थांनी शपथ घेतली. यावेळी सरपंच मंगला नेताम, उपसरपंच संजीवनी राठोड, ग्रामपंचायत सदस्य शोभाबाई चहाकाटी, ज्येष्ठ नागरिक लक्ष्मारेड्डी एलटीवार, तंटामुक्ती अध्यक्ष संजीव रेड्डी एलटीवार, Ramesh Raulwar sir, Rajendra Chaudhari sir, Kishor Pawar sir, Dhyanpillewar sir, Sheshrao sir, Ukanrao sir, Gopal Tummalwar sir, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक डी डी संदुलवार सर, अंगणवाडी सेविका लक्ष्मी प्रधान, अर्चना पाटील, कविता पाटील, गावातील कन्नाके प्रशांत पाटील, अजय वल्लेवार, रमेश जंगटे, वैभव सोनुले, अक्षय वल्लेवार, निखिल परचाके, पेसा क्षेत्राचे अधिकारी शेख सर व बरेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरोग्यसेवक सुनील वाघमारे यांनी केले, तर आभार पळशी ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामविकास अधिकारी संतोष धोपटे यांनी मानले. स्वच्छता ही सेवा बाबत विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना वाघमारे विस्तार अधिकारी यांनी काय सांगितले ते बघूया.
आणि हे प्लॅस्टिक आपण अनेक उदाहरणं ऐकली असतील, आपण पेपरमध्ये बघितलं, त्याच्यानंतर टीव्हीवरती बघितलं आहे की अनेक जनावरांच्या पोटामध्ये ज्यावेळी जनावर मेलं त्याच्यानंतर पीएम त्याचं केलं, पीएम केल्याच्या नंतर अनेक जनावरांच्या पोटामध्ये प्लॅस्टिक निघालेलं आहे. प्लॅस्टिकमुळे जनावरं मेलेली आहेत आणि त्याच्यामुळं जमिनीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणचं जे पाणी वाहत आहे ते पाणी बंद करण्याचं काम प्लॅस्टिक करते. हजारो वर्ष हे प्लॅस्टिक नाशवंत नाही आणि हे जर प्लॅस्टिक आपल्या पोटामध्ये जर गेलं, आता प्लॅस्टिक सुद्धा आपल्या पोटामध्ये कसं जातं तर आपण दररोज किमान दोन ते तीन वेळा चहा पितो. दोन ते तीन वेळा आपण चहा पिल्याच्या नंतर एका वेळी किमान पंचवीस मायक्रो प्लॅस्टिक. काही लोक म्हणतात साहेब आम्ही कागदी कपामध्ये चहा पितो, कागदी कपाला सुद्धा आवरण हे प्लॅस्टिकचं असतं, हे आपण पाहिलं पाहिजे. आणि ते त्याच्यामधून मग आपण पंच्याहत्तर ग्राम जर मायक्रो आपण जर आपण सेवन करत असेल तर ते आपल्या पोटामध्ये थेंबे थेंबे तळे साचे म्हणतो त्याप्रमाणे प्लॅस्टिक आपल्या पोटामध्ये साचतं आणि त्याच्यानंतर मग अनेक आजाराला आपल्याला आमंत्रण द्यावं लागतं. तर त्याच्यासाठी मी बोलत होतो की प्रत्येक.